नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
कविता बडाला हिच्या अपहरण, खंडणी आणि हत्या प्रकरणी वसई कोर्टाचा मोठा निकाल. कविता बडाला हत्या प्रकरणी चारही आरोपींना जन्मठेप. न्यायमूर्ती SV Gongal यांनी सुनावली आरोपींना जन्मठेपची शिक्षा. पाहूयात.
केसचा आज निकाल लागलेला आहे, ऐतिहासिक असा निकाल आहे. काय हे प्रकरण होतं, त्याच्या मागची पार्श्वभूमी आणि काय आरोपींना शिक्षा दिली कोर्टाने?
हे प्रकरण असं होतं का 15/5/2016ला यातील मयत कविता बडाला ही हरवल्याबाबतची मिसिंग तिच्या बहिणीने दिली होती. नंतर 17/5/2016ला या कविताच्याच मोबाईलवरून आरोपीने फिर्यादीला म्हणजेच कविताच्या वडिलांना फोन केला आणि त्या वडिलांकडून रुपये 30 लाख आणि 3 किलो सोन्याची एक्सॉर्शनची मागणी केली होती. आणि त्या फोन कॉलवरून या आरोपींविरुद्ध अर्नाळा पोलीस स्टेशन येथे 17/5/2016ला कलम 364A आणि 386 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. आणि त्यानंतर पोलिसांनी ट्रॅप रचून 18/5/2016ला या सगळ्या आरोपींना रेड हँडेडली ट्रॅप पंचनाम्यामध्ये ही एक्सॉर्शनची अमाऊंट घेताना पकडलं. त्यानंतर पुन्हा गुन्ह्याची तपास होऊन खटला न्यायालयात आल्यानंतर सरकार पक्षातर्फे एकूण 53 साक्षीदार या खटल्यामध्ये तपासले गेले आणि हा खटला पूर्णतः परिस्थितीजन्य पुरावा म्हणजेच आमच्या कायद्याच्या भाषेत सर्कमस्टान्सेस एव्हिडन्सवर डिपेंड अशी ही केस होती. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पुरावा हा कविताची बहीण शीतल कोठारी, तिचे वडील किशनलाल कोठारी आणि त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स एव्हिडन्स म्हणजेच या आरोपींचे, फिर्यादीचे आणि मैताचे जे मोबाईल टॉवर लोकेशन आणि CDR आणि SDR आहे त्यांनी पण खूप महत्त्वाची भूमिका बजावली. त्यानंतर केसमधील जो ट्रॅप पंचनामा होता तो ट्रॅप पंचनामा देखील महत्त्वाचा खूपच होता आणि विशेषतः या गुन्ह्यातील तपासी अधिकारी API Sandeep Shivle यांनी देखील खूप चांगला तपास केला.
आज सर कोर्टाने काय शिक्षा सुनावलेली आहे, किती जणांना शिक्षा दिली?
आज न्यायालयाने चारही आरोपींना म्हणजे मोहित कुमार किशन भगत हा मुख्य सूत्रधार आणि त्यानंतर रामावतार शर्मा, शिवकुमार शर्मा आणि महिला आरोपी युनिता शर्वन यांना सगळ्यांना 364 म्हणजे लाईफ इम्प्रिझनमेंट दिलेली आहे. या तीन आरोपींना 364A, 302 आणि 120B खाली लाईफ इम्प्रिझनमेंट दिली. त्यानंतर कविताची जी ही युनिता जी आहे, युनिता जी महिला आरोपी आहे तिला कलम 364Aमध्ये लाईफ इम्प्रिझनमेंट दिली आणि कलम 386 प्रमाणे 5 वर्षाची शिक्षा आणि 201 प्रमाणे कलमाप्रमाणे 3 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे.
मस्त. कोठारी. सर, आज जो शिक्षा मिली है, क्या कहेंगे उसके बारे में?
मतलब शिक्षा तो उनको मिली, आगे कोई नहीं।
आप संतुष्ट है क्या? उनको लाइफ मिली है, उसको फांसी मिलना चाहिए सर?
फांसी मिलना चाहिए था।
अभी राहत मिली है आपको, सुकून आज?
सुकून क्या मिलेगा?